नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ, नाणीज धाम, महाराष्ट्र. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान प्रतिवर्षी रक्तदान महायज्ञ 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन केले जाते. प्रतिवर्षाप्रमाणे दिनांक 4 जानेवारी 2025 ते दिनांक 19 जानेवारी 2025पर्यंत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure patient जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्त बाटल्या देण्याचे आमच्या संप्रदायामार्फत निश्चित केले आहे. आपल्या दैनंदिन जीवनातील फक्त 5 मिनिटे रक्तदानासाठी आवश्यक आहेत. तुमच्यासाठी ते आहे फक्त दान, मात्र गरजूंसाठी ते आहे जीवदान. स्वतःबरोबर आपल्या मित्र व नातेवाईकास या महान रक्तदान कार्यासाठी प्रवृत्त करा. तरी आपल्या व्यस्त दिनचर्येतून आमच्यासाठी आपल्या बहुमूल्य वेळ काढून खालील ठिकाणी रक्तदान करण्यास येऊन या सामाजिक कार्यात सहभागी होऊन आम्हास उपकृत करावे ही विनंती. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, जिल्हा परभणीच्या वतीने दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी रक्तदानाला सुरुवात झाली. जवळपास यावेळी 100 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर लखमावार साहेब CS, doctor so Sarika Bade madam, जिल्हा बिन प्रमुख विलास बोरकर साहेब, तालुका अध्यक्ष श्री विष्णू कदम साहेब, तालुका सचिव श्री अशोक नागुल्ला साहेब, जिल्हा निरीक्षक गोपीनाथ जंगले साहेब, त्रिंबक मोहिते, अण्णा जटाळ, सेवा केंद्र अध्यक्ष शेरे साहेब, पांढरकर मामा, दामोदर शिंदे साहेब, पारदे श्री जटाळे साहेब, विद्यारे विधाटे साहेब, गोविंद शिंदे, गणेश शिंदे, सतीश रणेर, जिल्हा सचिव श्री टाक सर, महिला जिल्हा अध्यक्षा सो निर्मला लिपणे, सो लोंढेताई, सो जयश्री सगर, सो टेंबाळताई, सो लक्ष्मीताई इंगोले, सो अनुराधा बोरकर, सो मंजुषा नागुल्ला, अध्यक्ष कदम यांनी उपस्थिती होती.
लोकांनी रक्तदान केले. धन्यवाद.
यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयातील ब्लड बँकेतील कर्मचारी विजय नंद, आत्माराम जटाळे, विकास कांबळे, विठ्ठल शिंदे, अनिल सावंत, हर्षदा, डॉक्टर हर्षदा कांबळे, मोहम्मद एजाज, शुभम अंभोरे, आदी ब्लड बँकेतील कर्मचाऱ्यांनी सहकार्य करून रक्तदान पिशव्या तयार केल्या.
नरेंद्रजी महाराज यांच्या संकल्पामधून 15 दिवसामध्ये 1 लाख 1,01,111 डोनर रक्तदान करणार आहे. तरी परभणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आज दिनांक 18/1/2025 रोजी 80.
आम्हाला एक असं सांगितलं संदेश की 1 लाख बाटल्या आपल्या महाराष्ट्रामधून झाल्या पाहिजेत. तर आपण ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपण हे योग शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आमचं उद्दिष्ट आहे की 1 लाख पूर्ण करायचं. तसंच आम्हाला गुरुमाऊलीचा आशीर्वाद आहे, त्यांच्या पाठीशी आमच्या पाठीशी गुरुमाऊली आहेत, म्हणून आम्ही सर्व इथं ब्लड डोनर करण्यासाठी आलेलो आहोत. हे जेवढे जमलेले आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, इथं ब्लड डोनरचे अध्यक्ष आहेत, पुन्हा जिंतूरून आलेले शहाणे साहेब अध्यक्ष आहेत, हे सर्व पुन्हा आपलं बामणगावहून आलेले श्री विदाटे साहेब आहेत, पुन्हा गाडगे साहेब आहेत, यांना आम्हाला चांगल्या सहकार्य केलेलं आहे.
गाडगे बाबा.
ब्राह्मणगावमध्ये चांगलं सहकार्य केले आणि तसंच परभणीमध्ये देखील आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे, म्हणून आपण जास्तीत जास्त डोनर करत आहोत.
किती झाल्या तरी रक्तदान?
आत्तापर्यंत आपले 70 झालेले, अजून आपले चालू आहे.
आणखी चालू आहे.
100चा आकडा आम्ही टार्गेट पूर्ण करण्यासाठी थांबलेलो आहोत.
आणि कालपासून मी जगद्गुरूच्या आदेशानुसार कालपर्यंत 1 लाख डोनर होऊन गेलेले.
धन्यवाद. हां, बोला, तुमचं नाव सांगा, मग तिथून सांगा सगळं.
आता 1 लाखाच्या वर होणार आहे टोटल. आता एकच दिवस बाकी आहे उद्याचे. उद्या म्हणजे उद्या सेलूला आहे. उद्याचं सेलूचं झाल्यानंतर समाप्त होणार. 15 दिवसाचा पंधरवडा आहे.
परभणीमधून जे आपले जे महाराजाचे संघटना आहे याचं थोडंसं माहिती सांगा.
माहिती सांग. हा जगद्गुरू.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजचा असा चमत्कार आहे की आपण कोणतंही कार्य त्याच्या आदेशानुसार, समजा आपण जर काही म्हणलं संकल्प केला तर स्वामी मला हे पाहिजे तर स्वामी नक्कीच देणार तुम्हाला. कारण त्यांचं जे जगाभरात जे जाळं पसरलेले, पहिले त्यांनी प्रत्यक्षात आम्ही म्हणजे मी स्वतः अनुभवलेला अनुभव आहे, माझा खूप दिवसाचा अनुभव आहे. स्वामीला मी अशीच प्रतिज्ञा करीत होतो की मला असं असं पाहिजे पाहिजे म्हणजे माझ्या मुलीला मुलगा झाला पाहिजे, म्हणून मी स्वामी पडे प्रश्न मांडला होता. आणि माझ्या मुलीला 10 वर्षाच्या नंतर मुलगा झाला आणि तो मुलगा घेऊन मी मठावर गेलो असताना स्वामीने तिथं येऊन प्रत्यक्ष माझ्या नातूचा सोहम म्हणून नाव घेतलं. मी सोहमच नाव ठेवलं होतं आणि स्वामीनं जे त्याचं गालगुसातून असं नाव घेतलं होतं काय सोहम म्हणून, ही मला परिचयताची आलेली आहे, म्हणून मी स्वामीचं सगळ्यात जास्त कार्य करत आहे.
धन्यवाद.
ब्राह्मणगाव. मला नरेंद्र स्वामी महाराज यांची भक्ती भरपूर खूप दिवसापासून.
इकडं
आता माझ्या ब्राह्मणगावचे गंगाधरा ठिकाणी हे तरुकर कदम साहेब आहेत. आता या ठिकाणी त्यांनी बरेच जणांचे नाव सांगितले आणि खरंच आहे, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचे या ठिकाणी बरेच दिवसापासून कार्य. आता माझ्या ब्राह्मणगावाला दर रविवारी सत्संग म्हणजे त्यांची आरती होती जगद्गुरु नरेंद्र महाराजाची. ब्राह्मणगावची 10 तारखेला शिबिर झालं, रक्तदान शिबिर. आज परभणला आहे. असं प्रत्येक तालुकावही खेडेगावही हे शिबिर होऊन 1 लाखाचं जे का टार्गेट आहे त्याच्या महाराष्ट्रामधून ते रक्ताचं एक टार्गेट जवळपास होत आलेले आहे. आता एक दिवसामध्ये ते होईल आणि त्यांच्या आशीर्वादानं सर्वांचं चांगलं आहे. आणि खरंच आपण देवाची भक्ती केली पाहिजे आणि देवाला जवळ धरलं पाहिजे, हेच माणसाचं जीवनाचं खरं कार्य, बाकी दुसरं कार्य नाही.
धन्यवाद.
सर्वांना मी कैलास चंद्रशेखर बोरकर, जिल्हा बिन प्रमुख म्हणून जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थांचं काम का पाहतोय. माऊलींनी जी सेवा दिली ती आम्ही तन्मनधनानं करतोय. तर आता आज परभणीमध्ये आम्ही 18 तारखेला कॅम्प आयोजित केला. तर हे पूर्ण महाराष्ट्रभर कॅम्प चालू आहेत. तर 1 लाखाचं जवळपास उद्दिष्ट पूर्ण झालेलं आहे. आणि आमच्या परभणीमधून आमचे सर्व सहकारी तालुका अध्यक्ष आहेत, तालुका सचिव आहेत आणि बाकीचे सर्वजण आहेत, त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं कॅम्प उत्कृष्टपणे चालू आहे. आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि जे काही आपले बाहेरगावचे पण आहेत, ज्या पूर्ण तालुक्यामध्ये, परभणी जिल्ह्यात पूर्ण तालुक्यामध्ये कॅम्प ऑर्गनाईज केले होते, त्या कॅम्पमध्ये सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. आणि त्या कॅम्पमध्ये ज्या कोणी रक्तदान करू शकले नाही किंवा काही कारणास्तव, त्यांनी इथे हजेरी लावून आपले रक्तदान केले आणि माऊलीच्या कार्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवला, हेच आम्ही सांगू शकतो.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.